भाजप नेते devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आज तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. मुंबईतल्या आझाद मैदानावर या शपथविधी सोहळ्याचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातल्या दिग्गजांना निमंत्रण देण्यात आलंय. यात सर्वपक्षीय राजकीय नेत्यांचाही समावेश आहे. पण या शपथविधी सोहळ्याला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar, शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray उपस्थित राहणार नसल्याचं समजतंय. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विरोधकांच्या महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला आणि भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. निकाल जाहीर झाल्यानंतर तब्बल तेरा दिवस चाललेल्या खलबतांनंतर आज नव्या सरकारचा शपथविधी पार पडतोय. या पार्श्वभूमीवर या शपथविधी सोहळ्यासाठी devendra fadnavis यांनी स्वतः Sharad Pawar, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांना फोन करून निमंत्रित केल्याचं समजतंय. पण या नेत्यांनी उपस्थित न राहण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असल्याने राज्यसभेचे सदस्य असलेले Sharad Pawar हे दिल्लीत आहेत. त्यामुळे ते शपथविधी सोहळ्याला येऊ शकणार नसल्याचं सांगितलं जात आहे. Raj Thackeray यांना वैयक्तिक कारणास्तव या सोहळ्याला जाणं शक्य नसल्याची माहिती समोर येते. तर Uddhav Thackeray उपस्थित राहू न शकण्याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. पंतप्रधान मोदी पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार शपथविधी समारंभाला वीस मिनिटच उपस्थित राहणार होते, पण आता त्यांनी एक तास या समारंभाला उपस्थित राहावं अशी विनंती त्यांच्या कार्यालयाकडे करण्यात आली आहे. तसं झालं तर फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री नाहीच तर तिन्ही पक्षांचे काही मंत्रीही शपथ घेण्याची शक्यता आहे. शिंदेंनी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं अशी आमच्या पक्षाच्या सर्व आमदारांची इच्छा आहे, तशी विनंती आम्ही त्यांना केली आहे असं शिंदे सेनेचे नेते उदय सामंत यांनी सकाळी सांगितलं होतं. बुधवारी रात्री उशिरापर्यंत या संदर्भात निर्णय झाला नव्हता, पण devendra fadnavis यांच्याबरोबर एकनाथ शिंदे यांची रात्री बैठक पार पडली. त्या बैठकीत फडणवीसांना शिंदेंची नाराजी दूर करण्यात यश आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आज एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असंही सांगितलं जात आहे. आपण मुख्यमंत्री असताना मी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळली आहे. निवडणुकीलाही आपण एकत्रितपणे सामोरं गेलो. तुम्ही केलेल्या मागण्यांवर आम्ही पक्षश्रेष्ठींशी बोलून तोडगा काढू, पण आपण सरकारमध्ये सामील व्हावं.
तीन पक्षांनी एकत्रित निवडणूक लढवलेली असताना फक्त मी आणि अजित पवार यांचा शपथविधी झाल्यास ते योग्य दिसणार नाही, अशा शब्दात वर्षावर झालेल्या बैठकीत devendra fadnavis यांनी एकनाथ शिंदे यांच्यासमोर आपली भूमिका मांडल्याची माहिती समोर आली. त्यानंतर आता एकनाथ शिंदे देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ आजच्या शपथविधी सोहळ्यात घेणार असल्याचं समोर आले आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.